प्रत्येक नवऱ्याने हे समजून घ्या, तुमच्या बायकोच्या वाढलेल्या शरीराची टिंगल टवाळी करू नका, कारण तुमचं मूल वाढवण्यासाठी तिने तिचा जीव आणि सौंदर्य दोन्ही पणाला लावलेलं असतं, ज्याची परतफेड तुम्ही आयुष्यभर करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. काही पुरुष नकळतपणे किंवा गंमत म्हणून आपल्या पत्नीच्या मातृत्वामुळे आलेल्या शारीरिक बदलाची टिंगलटवाळी करतात. तुझं पोट वाढलंय, वजन वाढलंय, तुझी फिगर पहिल्यासारखी राहिलेलीच नाही. एका स्त्रीसाठी तिचं सौंदर्य खूप महत्वाचं असतं. या बदलांमुळे ती आधीच इन्सिक्युअर झालेली असते आणि नवरा बोलल्यामुळे तर तिचं ते दुःख अजून वाढतं. तुमच्या बायकोने तुमचं मूल वाढवण्यासाठी घेतलेले शारीरिक आणि मानसिक कष्ट तुम्ही विसरता. नवऱ्याने केलेला अपमान हा नात्यात प्रेम नाही तर कडवटपणा आणि तिरस्कार निर्माण करतो. तुमच्या मुलांच्या संगोपनासाठी तिने तिची झोप आणि शांतता पणाला लावलेली असते, त्याची परतफेड तुम्ही आयुष्यभर करू शकत नाही. तुम्ही फक्त तिला रिस्पेक्ट आणि सपोर्ट देऊ शकता. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या बायकोच्या वाढलेल्या शरीराची टिंगल करण्याऐवजी तिच्या क्षमतेचा आणि तिच्या मातृत्वाचं कौतुक करा.